ी या ठिकाणी आपल्या पुरंदर हळदीचे आमदार आदरणीय संजयजी जगताप सर यांचं आगमन झालेलं आहे आपण सगळ्यांनी टाळ्या त्यांचं स्वागत केलं त्याचबरोबर नगरसेवक आदरणीय नंदुबापू जगताप आदरणीय संतोष मी यांचंही या ठिकाणी आगमन झालंय त्यांचंही सगळ्या हनुमान भजनी मंडळाचं त्यांचं खशीच स्वागत तसेच या ठिकाणी नगरसेवक आदरणीय मुन्नाथेट शिंदे यांचंही या ठिकाणी स्वागत मुझे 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 या वर्षी सासवड नगरपालिकेला भारतातलं स्वच्छ नगरपालिका म्हणून प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे नगरपालिकेचे सर्व कर्मचारी स्वागत आणि अभिनंदन करू मुलांना याच्यामध्ये मदत घेतली कॉलेजचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष सुगे साहेब यांनी आम्हाला हुका दिला दर्शन प्राच्याल यांनी मदत केली आणि आदरणीय धार्मिक कार्यक्रम असावा दोन वर्षापासून आम्ही दिवाळी पहाट हा कार्यक्रम करत आहोत अभंग ते भोपाळी असा दिवाळी पहाटेचा की धार्मिक पद्धतीचा कार्यक्रम गेले दोन वर्षापासून करत आहोत आणि तरीसुद्धा आमच्या मनात एक अशी संकल्प आहे की माणूस मृत्यू झाल्यानंतर त्याचा अंत केवळ गोड व्हावा या उद्देशाने आमच्या बहिणी मंडळाच्या वतीने एक संकल्प केला की गावामध्ये वैकुंठ असावा कारण आपलं गाव विस्तारीकरण झालेलं आहे गाव विस्तारीकरण झाल्यामुळे काही समाज थोडे आहेत की त्यांना शेजारी पाचारीसुद्धा खांदा द्यायला पण तयार होत नाही येत नाही अँब्युलन्समध्ये आमचाच अँब्युलन्समध्ये नेतात म्हणून एक आमची संकल्पना तयार झाली की हलका फुलकारत असावा म्हणून आम्ही एक गुरुकुल अकॅडमीचे व्यवस्थापक संदीप टिळेकर यांना संकल्पना बोलून दाखवली तर त्यांनी आम्हाला सांगितले की आपल्याला एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे नवसाई आहे त्या ठिकाणी आपण जाऊ त्या ठिकाणी आम्ही गेलो तिथे आम्हाला हे सर भेटले शेख सर या शेख सरांना आम्ही आमची कल्पना समजून सांगितली की आम्हाला हलका फुलका पाहिजे तो जेणेकरून करून हातानेसुद्धा ओढून घेता आला पाहिजे गाडी लावूनसुद्धा ओढून घेता आला पाहिजे त्यात व्यवस्था असावी स्पीकरची व्यवस्था असावी लाईटची व्यवस्था असावी कुठल्या तृतीय राहू नये म्हणून आम्ही त्यांना संकल्पना सांगितलं त्यांनी डिझाईन तयार केलं आणि डिझाईन तयार केल्यानंतर आम्ही ते फॅब्रिकेशन चित्रापूर या ठिकाणी कोणते वा वावर ज्यांना भेटतो त्यांनी ते मान्य केलं करायचं आणि भजनी मंडळ यांच्या वतीने आज जो तो उपक्रम तुकाराम या निमित्ताने मान्य आमदार साहेबांच्या उपस्थितीत रथ लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम नियोजन आयोजन केलेला आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि असं देखणं असं हे वैकुंठ एक संपूर्ण देखभाल व जबाबदारी त्यावेळेस आम्ही नगरपालच्या वतीने आम्ही स्वीकारतो याची योग्य ते व्यवस्था देखभाल त्याचं योग्य ते ठिकाण असणं गरजेचं आहे आम्ही देखभाल व्यवस्था केली जाईल खरंतर इथून मागे वर्षवर्ष नगरपालिका अंत्यविधीसाठी शववाहिनीची व्यवस्था करत आहे कारण की वीस एक वर्षापूर्वीची सदस्य शौवाहिनिका माननीय चंदुक जगताप हे नगराध्यक्ष असताना त्यावेळेस त्यांनी उपलब्ध करून दिल्या होत्या मध्यंतरी हे नादुरुस्त झाल्याने तातडीने आमदार साहेबांनी जुन्ना शेठ शिंदे यांना सांगून एक नवीन अम्ब्युलन्स आम्हाला उपलब्ध करून दिली त्यात खंड त्यांनी पाडलेला नव्हता आणि सुदैवाने आज दुकानंदीच निमित्त हनुमान सेवाभावी सं संघटनेने आज आर रथ दिलेला आहे ते तर तुच्छा उत्तम आहे मी त्यांना शुभेच्छा देतो अजून एक दुकान पण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग आहे जगद्गुरु संत सोपानकाचा महाराज जी इत्यादी देताने संत सोपान महाराजाच्या या प्रांगणामध्ये ज्या ठिकाणी शेकडो वर्षापूर्वी संत गोपालकाच्या या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज हे आपलं प्रवचन चिंचेच्या झाडाखाली करायचे त्या प्रांगणामध्ये आज आपल्या सासवड नगरीमधील श्री हनुमान पंजी मंडळ आणि सेवाभावी संस्थेच्या वतीने तासवडकर नागरिकांच्यासाठी आणि खरं म्हणजे खऱ्या अर्थाने जी प्रत्येक व्यक्तीची शेवटची यात्रा असते ती यात्रा ही सुखकर व्हावी आणि केवळ व्यक्तीची यात्रा सुखकर होऊ नये तर त्याच्या परिवारातल्या सदस्यांना सुद्धा तो एक आधारभूत व्हावं कारण आज आपण सगळ्यांनी बघितलं असेल की सासपोर्टमध्ये अनेक परिवार आहेत जे खूप मोठ्या प्रमाणावरती भावकी आहेत परंतु अनेक बाहेरून आलेली मंडळी जी नोकरीच्या निमित्ताने व्यवसायाच्या निमित्ताने साकवडचं वातावरण चांगलं म्हणून राहायच्या निमित्ताने किंवा निवृत्तीनंतर एक चांगलं शहर म्हणून साकवडमध्ये आले तर अशा व्यक्तींना खरं म्हणजे त्यांच्या परिवारातलं कुठलं सदस्य याचं वैकुंठवाद झाल्यानंतर शेवटच्या यात्रेमध्ये काही प्रसंगी त्या ठिकाणी त्यांना वैकुंठभूमीपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप अडचणी निर्माण होतात काही वेळेस वाईट असते परंतु एक चांगल्या प्रकारचा वैकुंठ ठरत आणि तो शेवटचा सन्मानही खऱ्या अर्थाने मिळावा याच्यासाठी श्री हनुमान भगिनी मंडळाने सेवाभावी संस्थेने हा उपक्रम हाती घेतला आदरणीय या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठलदा जगताबातील ज्या मंडळाचे कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक आणि पुरंदरच्या संप्रदायाचे प्रमुख आदरणीयभाऊ बिरले असतील त्या तीन कामचे असतील त्याचप्रमाणे उपाध्यक्ष तुकारामजी गिरमे सहसचिव राजेंद्रजी शिंदे या सर्वांचे मार्गदर्शक आणि खजिलदार आदरणीय राजाभाऊजी पैगावकर आदरणीय पवनभाऊ केसर असतील आदरणीय नामजोजी बोराव कि भाऊ असतील अजनी चंद्रकांतजी जगताप संचालिका श्रीमती हिराबाई कुंभार असतील त्याचप्रमाणे मंडळाचे प्रमुख त्यामध्ये ऍडव्होकेट भगवानजी गोलेकर असतील ॲडव्होकेट सुदमजी सावंत असतील आपल्या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि ॲडव्होकेट आदनी बापूसाहेब नानासाहेब माझी नगराध्यक्ष आणि ॲडव्होकेट बापूसाहेब नानासाहेब जगताप असतील प्राचार्य संदीपजी टिळेकर सर जामबाजी जगताप काळुराजी दिवार त्याचप्रमाणे सारंगजी महाराज हे सर्वच मंडळाचे सभासद या ठिकाणी उपस्थित आपले मार्गदर्शक आणि संप्रदायामध्ये काम करणारे आदरणीय सकारांभाऊजी लांडगे आदरणीय बापूसाहेब गिरणे त्याचप्रमाणे हरस ज्यांनी बनवला ते वावळ सर या ठिकाणी उपस्थित सागरजी जगताप त्याचप्रमाणे पंडू काका या ठिकाणी उपस्थित आणि त्यांच्या संकल्पनेतून आणि आदरणीय शेख सर आणि त्यांचे सर्व या ठिकाणी उपस्थित विद्यार्थी आपलं साकोड नगरीचे आरोग्य अधिकारी संजय चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित सांप्रदायामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने पाया रोवला आणि त्याचा प्रसार केला ते आदरणीय होईते गुरुजी त्याचप्रमाणे आदरणीय भाऊ या ठिकाणी आहेत आदरणीय जे आहेत नंदूबाप्पू आहेत सुना शिंदे आहेत आदरणीय संतृष्टी गिरम्या आहेत सौरभजी आहेत महाजन शेटा आहेत या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आहेत संजयजी काटकर या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष संजय राऊत चव्हाण आहेत गद्रेसर या ठिकाणी आहेत सर्व आहेत आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आदरणीय ललिताबाईंनी वेणी क्षीरसागर या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम खरं म्हणजे या ठिकाणी होतोय आणि हा कार्यक्रम होत असताना खरं म्हणजे माननीय तात्या अशी वर्ष ठिकाणी उपस्थित त्यांचे स्वागत करतो आणि योग्य आता अभंग कारण आदरणीय तुकाराम महाराजांनी आपल्याला प्रॅक्टिकल जीवनामध्ये अभंग त्या ठिकाणी दिले जे स्वतःच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाने घेतले पाहिजे म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी मित्र सगळे आहेत तुकाराम विजेचं महत्व हे आहे तुकाराम महाराजांचं महत्व हे आहे की आज जर्मनी सारख्या देशामध्ये आज स्पेन सारख्या देशांमध्ये तुकाराम महाराजांच्या अभंगांवरती त्या ठिकाणी एम बी एचे अभ्यासक्रम आहेत पी एच डी त्या ठिकाणी केली जाते आणि ती पी एच डी ही बिझनेस मॅनेजमेंट आणि कंपनी मॅनेजमेंटसाठी शेक्स मला वाटतं त्या ठिकाणी वापरली जाते एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आणि जगातल्या जवळपास एकशे एक्केचाळीस भाषांमध्ये तुकाराम महाराजांच्या गाठांचं ट्रान्सलेशन त्या ठिकाणी केलं गेलेलं आणि खूप मोठं आहे आणि म्हणून मी ते खरं म्हणजे काल रात्रीपासून शोधतोय जसा वेळ मिळाला तसं शोधत होतो परंतु खूप चांगला तुकाराम महाराजांचा एक आभंग मला वाटतंय हा मुद्दा म्हणून मला हजू हनुमान भजनी मंडळासाठी या ठिकाणी म्हणायचं आहे त्यामुळे बरे झालीये अवघे सांगाती बरे झाली अवघे सांगाती वाईट आणती कोणी नाही बरे झाले अवघे सांगा ती वाईट आणती कोणी नाही नोहे माता पिता नोहे कांतासूत नोहे माता पिता नोहे कांतासूत इतरांची मात काय सांगो तुका म्हणे तोंडी आवाज तुका म्हणे जन दुतोंडीस आवज सापडे तिकडे धरी म्हणजे अर्थ अर्थच मला वाटतं एकदम सोप्या भाषेमध्ये तुकाला महाराज असतं की सगळ्या व्यक्तीमध्ये शेवटच्या क्षणाला कोणीच नसतं किंवा अडचणीच्या काळामध्ये कोणीच नसतंय मग ते जन असोत परिवारातले सदस्य असत किंवा कोणी असो परंतु आज खऱ्या अर्थाने माणसाच्या शेवट काळामध्ये सगळ्यात महत्वाची अडचण तीच असते आणि ती अडचण बघून काही प्रसंगी काही परिवार असतील पर तिथे आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे अंतिम म्हणजे आपली जी यात्रा ती चांगल्या प्रकारे करतो किंवा सगळे भावकीची लोक असतात परंतु आज हनुमान भजनी मंडळाने खऱ्या अर्थाने सर्वसामान्य सर्वांनाच त्या ठिकाणी एकत्रितपणे केलं आणि हा हे नियोजन केलं खरं म्हणजे काही लोकांनाही ऑड वाटेल की वैकुंठ केलं हे काही प्रचाराची गोष्ट विषय नाही आहे आज गरज आहे आणि समाजाला खऱ्या अर्थाने गरज असणारी गोष्ट देणं हे सगळ्यात महत्वाचं आज आहे त्याचा निर्णय खरं म्हणजे हनुमान भजनी मंडळाने घेतलं मी मनापासून त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो या ठिकाणी आपण उपस्थित आहे आज आपल्या नगरपालिकेचे ब्रँड आणल्याचे तर त्यांच्यामुळे खरं म्हणजे मोहनराव आहेत आणि गोविंद बापू आहेत की त्यांच्यामुळे खरं म्हणजे नगरपालिकेचा चेहरा आज देशभर गेलाय ते गोविंद बापू पण या ठिकाणी आहेत मोहनराव या ठिकाणी आहेत मोहनरावांना एक विनंती फक्त करेल की आणि मलाही बदनी मंडळांना एक सांगायचं की आपण म्हटलं होतं की आपण वैकुंठाच्या तिथे खरं म्हणजे हे रथ आपण पार करूयात परंतु माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण रथ जो आहे तो तर नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये पार्क केला त्या ठिकाणी नोंदणी सुद्धा म्हणजे प्रत्येक जन्म वृत्तूची नोंदणी आता आपल्याकडे कंपल्सरी आहे आणि नगरपालिकेमध्ये त्याची नोंद पण होऊन जाईल आणि तो रथ तिथून उपलब्ध होईल आम्ही सगळी मंडळी म्हणजे पहिली मंडळ सुद्धा आम्ही सुद्धा स्वतः शिव साहेबांना आपल्या सगळ्यांना विनंती करतो की त्या ठिकाणी त्या रथाला एक छोटा ट्रॅक्टर त्या ठिकाणी जर उपलब्ध करून दिलं तर त्याचा रथाचाही योग्य वापर त्या ठिकाणी निश्चितपणे होईल जोपर्यंत आता नगरपालिका छोटा ट्रॅक्टर येत नाही आम्ही काही मंडळी एकत्रितपणे का येऊ बजली हनुमान बजली मंडळाच्या माध्यमातून पाहू त्यासाठी नॉमिनल चार्ज जर नगरपालिकेला उपलब्ध नाही करता तर आम्ही करू परंतु तो, तो उपयोग हा त्या ठिकाणी वापरता येईल शक्यतो आमचं मत आहे सगळ्यांचं याचा वापर कमीत कमी व्हावा कारण <laughs> खरं म्हणजे निवृत्तांच शहर <laughs> निवृत्तांच शहर आणि खऱ्या अर्थाने आयुष्य वाढवणार शहर म्हणून खरं म्हणजे तासवडची ओळख होत आलेली आहे आणि म्हणून या सोपन घाटांच्या नगरीमध्ये मी आपल्या सगळ्यांना भरपूर आयुष्य निरोगी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो तुकाराम महाराजांच्या जन्मी लीन होत असताना खरं म्हणजे चारशे वर, वर, वर्ष चारशे पाचशे वर्ष म्हणजे सातशे वर्षांपूर्वी ज्यांनी एक वेगळा संदेश तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी दिला तो आजच्या सुद्धा समाजाने प्रत्येकाने वैयक्तिक आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आचरणात आणला पाहिजे ते आदरणीय तुकाराम महाराजांचे त्यांनी वंदन करतो आणि खरं म्हणजे तुकाराम विजीच्या सर्वच विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी आणि मैत्रिणींना खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करेन की आपणही खरं म्हणजे तुकाराम गाथा अतिशय सोप्या भाषेमध्ये आहे नेटवर जी उपलब्ध आहे ती वाचावी खूप सरळ आणि सोपी आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये निश्चितपणे त्याची एक चांगली दिशा आपल्याला सगळ्यांना मिळू शकते ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांच्याच वतीने हनुमान भजनी तर खूप मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो हनुमान भजनी मंडळ नेहमीच मला वाटतं आपल्या भागामध्ये मालवतं जे पण या ठिकाणी आहेत आदरणीय आबादेरवे पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत सगळ्यात सगळेच ज्येष्ठ मंडळी मामा आहेत मागे निवडकर मामा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि हनुमान भजनी मंडळ असं या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय उपस्थित आहेत सर्वच पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत सगळ्यांचं स्वागत करतो आदरणीय दादा देवार आहेत सगळ्यांच्या वतीने मी खूप मनापासून कौतुक करतो की मी नेहमी गोष्ट मी बघितली कुठल्याही घरामध्ये सुख दुःख ती घटना होऊ द्या त्या ठिकाणी हनुमान भजनी मंडळ हे भजनाच्या निमित्ताने त्यांना बोलवा तर बोलवा ते भजनी मंडळ एखाद्या घरामध्ये सुखामध्ये होऊन त्या ठिकाणी भजन कीर्तनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी स्वतःहून पुढाकार घेऊन काढतात एखाद्या आणि एखाद्या दुःख घटनेमध्ये सुद्धा त्या परिवारातलं दुःख आणि दुःखाची तीव्रता कमी व्हावी याच्यासाठी सुद्धा भजनी मंडळ त्या ठिकाणीच्या सहा दिवसांच्या दुःखद दिवसांमध्ये त्या ठिकाणी त्या परिवाराला आधार देण्यासाठी प्रवचनाचं काम त्या ठिकाणी भजनाचं काम त्या ठिकाणी करतात मी खरोखर सांगेन की त्याचा प्रसार एवढा होत नाही भाऊ किंवा आज दादा किंवा आज दुसरं परंतु खरोखर हे काम आहे ना कारण आधार देणं आणि सुखामध्ये आणि दुःखामध्ये सहभागी होणं हे खरं म्हणजे त्या परिवारातला एक सदस्य आपल्यासारखं आहे आणि निश्चितपणे मी नि सासवडकरांच्या बाबतीत एकच सांगेन की सासवडच्या खऱ्या अर्थाने प्रत्येक जनमानसामध्ये आणि प्रत्येक परिवारामध्ये हनुमान भजनी मंडळाचं खूप महत्व हो मोठं आहे आणि आज आपण हा जो तू उपक्रम केला आहे त्यालाही मनापासून या ठिकाणी मी खूप खूप या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझ्या दोन शब्द या ठिकाणी सांगतो ಗಾಲಪ್ಪ पहिला तुम्ही इकडून धरा टोटल लक्ष मला नीलेश नीलेश हेमागास हेमागास सगळे मॅड इंदिरगुरजी पुढे या नीलेश हे नीलेश हेमागास भाऊ पुढे घ्या सबै <laughs> मगेठी <laughs> ಅನ್ನ ಕೂಡ ಇದು